महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर सर्व शाळा व अंगणवाडीच्या वेळेमध्ये मोठा बदल. अंगणवाडी ताई व शिक्षकांसाठी आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. नव्या शैक्षणिक सत्रात सर्व शाळा सकाळी नऊ ते चारपर्यंत भरणार. येत्या सोळा जूनपासून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांचे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात सोळा जून दोन हजार पंचवीसपासून होणार, तर विदर्भ जिल्ह्यातील शाळा तेवीस जूनपासून सुरू होणार. मात्र विदर्भातील शाळा या सुरुवातीला सकाळ सत्रामध्ये भरवल्या जातील आणि त्यानंतर शाळा नियमित भरतील. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळा सकाळी नऊ वाजेपासून सुरू होतील आणि सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहतील. राज्यातील शाळा आता नऊ ते सायंकाळी चारपर्यंत राहतील. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सकाळी नऊ वाजेपासून ते नऊ पंचवीसपर्यंत परिपाठ राहील. नऊ पंचवीसपासून अकरा पंचवीसपर्यंत सुरुवातीचे तीन लेक्चर्स होतील. अकरा पंचवीस ते अकरा पस्तीसपर्यंत दहा मिनिटाची लहान सुट्टी राहील. अकरा पस्तीस ते बारा पन्नासपर्यंत दोन तासिका होतील. बारा पन्नास ते दीड वाजेपर्यंत मोठी सुट्टी राहील. दीड वाजेपासून ते तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत उर्वरित तासिका घेतल्या जाणार आहेत आणि शेवटच्या पाच मिनिटात वंदे मातरम होईल आणि शाळा सुटणार आहेत. सदरचे वेळापत्रक येत्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होईल, अंमलात आणले जाईल अशी माहिती समोर येत आहे. धन्यवाद.